महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य तपासणीचे आयोजन. आयोजक नितीन मानकर, युवासेना जिल्हा प्रमुख अकोला, निखिल ठाकूर, युवासेना जिल्हा प्रमुख अकोला, युवासेना अकोला. यामध्ये असणार नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर तसेच नंबरचे चष्मे वाटप, थॅलेसेमियाग्रस्त आजारावरील लहान मुलांसाठी भव्य रक्तदान शिबिर, प्रोटीन डबे वाटप. तसेच या भव्य शिबिरामध्ये गरजूंसाठी मोफत मेडिकल फ्री वाटप व प्रत्येक रक्तदात्याला छत्रपती शिवाजी महाराज प्रतिमा भेट दिल्या जाईल व प्रोटीन डबे सुद्धा दिल्या जातील. तेव्हा जास्तीत जास्त संख्येने या शिबिराचा लाभ घ्यावा. शुक्रवार दिनांक 9 फेब्रुवारी, वेळ सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत. स्थळ श्री छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वारजवळ, वाडेगाव. यामध्ये तज्ज्ञ डॉक्टर असतील. पचन संस्था तज्ज्ञ डॉक्टर परमेश्वर जुनारे, अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर अमोल रावणकर, संधिवात तज्ज्ञ डॉक्टर आदित्य बुर्जे, मूळव्याध तज्ज्ञ डॉक्टर गोपाल लाहोळे, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर पंकज कुमार तळोकार, नेत्ररोग तज्ज्ञ doctor Vishal Wagh, Sai Jeevan blood bank doctor Ramesh Patankar, MD medicine doctor Swapnil Lahole, general surgeon doctor Ravi Khandare, अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रणय महल्ले, प्रसूतीशास्त्र स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर आशिष ताले, श्री सत्यसाई सेवा संघटना अकोला किशोर रत्नपारखी. समस्त अकोलेकरांना आवाहन करण्यात येत आहे की या शिबिराचे जास्तीत जास्त संख्येने नक्कीच लाभ घ्यावा.
जय महाराष्ट्र. येणाऱ्या 9 तारखेला माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त वाडेगाव येथे आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आमच्या युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेशजी सरनाईक आणि आमचे युवा सेनेचे सचिव दीपेशजी म्हात्रे साहेब आणि युवा सेनेचे सचिव विठ्ठल पाटील सरफ यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही येणाऱ्या 9 तारखेला वाडेगाव येथे भव्य रक्तदान शिबिर आणि भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तरी गावातील सर्व नागरिकांना विनंती करतो की त्यांनी याचा लाभ घ्यावा आणि आई तुळजा भवानी चरणी हे प्रार्थना करतो की मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब आणि डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांना उदंड आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.